दिवस होता पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीसची मध्यरात्र. भारतातून एक प्रायव्हेट विमान पाकिस्तानमध्ये जात होते. या विमानाच्या मागच्या भागात हिरे जवाहरात मौल्यवान वस्तूंनी भरलेले मोठे बॉक्स ठेवले होते. त्याच्याच पुढच्या भागात शेकडो पाळीव कुत्री बसवली होती. विमानाच्या मागच्या सीटवर जुनागडमधील रंगमंचावर काम करणारे काही कलाकार होते, तर विमानाच्या सर्वात पुढे असलेल्या सीटवर जुनागडचा नवाब आपल्या काही पत्नींना घेऊन बसला होता. काही तासातच जुनागड नंतर हे प्रायव्हेट विमान कराची विमानतळावर लँडिंग झाले. त्याचवेळी एअरपोर्टवर काम करणारे कर्मचारी विमानात बसलेल्या कुत्र्यांना पाहून चकितच झाले. परंतु त्याहीपेक्षा आश्चर्याची गोष्ट ही होती की आपल्या आवडत्या कुत्र्यांना आणण्याच्या नादात हा नवाब आपल्या दोन बायकांना मात्र भारतातच सोडून आला होता. या नवाबाचे नाव होते नवाब सर मोहम्मद रसूल खान बाबी, ज्यांना इतिहासात जुनागडचा शेवटचा नवाब म्हणून देखील ओळखले जाते. या नवाबाची एकूण नऊ लग्ने झाली होती. त्या सर्वच बायका त्याच्या लाडक्या बायका होत्या, परंतु बायकांपेक्षा त्याचं सर्वात जास्त प्रेम आपल्या कुत्र्यांवर होतं. असे म्हणतात त्याच्याकडे एकूण आठशे कुत्री होती. प्रत्येक कुत्र्याला एक सेपरेट नोकर होता. हे सर्व कुत्रे आलिशान रूममध्ये राहत होते. त्यांच्या आवडीचे खाणे त्यांना खायला होते. ते कुत्रे त्यांचे आयुष्य थाटामाटात जगत होते. जर एखादा कुत्रा आजारी पडला तर त्याचा इलाज हा ब्रिटिश डॉक्टरांकडूनच केला जात असे आणि जर एखादा कुत्रा मेलाच तर त्याचे अंत्यसंस्कार पूर्ण रीतिरिवाजाने केले जात असे आणि एक दिवसाचा राजकीय दुखवटा जुनागडमध्ये पाळला जात असे. हे तर काहीच नाही, त्याने आपल्या एका कुत्रीचा विवाह देखील केला होता. त्यासाठी त्याने लग्नाचे कार्ड छापले, शाही जेवण लोकांसाठी ठेवले. तेव्हा असे म्हणतात पूर्ण जुनागडला त्याने फुलांनी सजवले होते. त्या कुत्रीचे नाव होते रोशनारा. तिची हत्तीवर बसून वरात काढण्यात आली होती. येणाऱ्या सर्व कुत्र्यांना शाही जेवण देण्यात आले. तसेच या लग्नासाठी नवाबाने एकूण बावीस हजार रुपये खर्च केला होता, म्हणजेच आत्ताचे अडीच कोटी असावेत. एक काळ असा होता की हे नवाब लोक अफगाणिस्तानात कबिल्यात राहत होते. पैशासाठी पडेल ते काम ते करत असत. परंतु जसे ते भारतात आले तसे त्यांचा रुबाब वाढला व त्यांच्याकडे मनी, प्रेस्टीज आणि पॉवर या तिन्ही गोष्टी आल्या, म्हणजेच मिळवल्या. भारतात आल्यावर त्यांचा कायापालट झाला. भारताने त्या नवाबांना खूप काही दिले. तरीही पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी भारत स्वतंत्र झाल्यानंतर फाळणी दरम्यान या नवाबांनी कसलाही विचार न करता पाकिस्तानात पळून जाण्याचा निर्णय घेतला. त्यातीलच एक नवाब म्हणजे जुनागड संस्थानचे नवाब भारतातील आपले एवढे मोठे वैभव सोडून जे काही शक्य असेल ते घेऊन ते पाकिस्तानात जाऊन सामील झाले.
त्याचवेळी त्यांनी हाही विचार केला नाही की पाकिस्तानात गेल्यानंतर त्यांची अवस्था काय होईल. तसे संस्थानाचे विलगीकरण करण्यास सरदार पटेल यांचा खूप मोठा वाटा आहे. जुनागडचा इतिहास पाहायला गेले तर दोन हजार वर्षापेक्षाही जास्त काळचा हा इतिहास आहे. त्यातील गिरनार पर्वत हा हिंदू, जैन व बौद्ध धर्मात पवित्र मानले जाणारे एक ठिकाण या जुनागडमध्ये आहे. या जुनागडमध्ये भारतीय परंपरांचे अस्तित्व परंपरा जपणाऱ्या वास्तू देखील आहेत. अरबी समुद्राच्या काठावर वसलेला या जुनागडला द्वारका नगरीचे देखील अस्तित्व लाभले आहे. सरदार वल्लभभाई पटेल व मेनन यांनी अथांग प्रयत्न केले व नंतर फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसला जुनागड भारतात सामील करण्यासाठी जनमत घेण्यात आले. याच बऱ्याच लोकांनी भारतात राहण्याची इच्छा व्यक्त केली. या जनमतात पाकिस्तानच्या बाजूने केवळ एक्क्याण्णव मते पडली. अशा पद्धतीने जुनागड भारतात विलीन करण्यात आले. परंतु ज्यावेळी मोहम्मद खान बाबजी जेव्हा आपली सर्व संपत्ती सोडून पाकिस्तानात नुसत्या कुत्र्यांना घेऊन गेला, त्यावेळी सुरुवातीला त्या नवाबाला जिन्नाने काही स्वप्ने दाखवली. काही काळ गेल्यानंतर जिन्नांना त्याचा विसर पडला. त्यावेळी पाकिस्तानात पळून गेलेल्या कोणत्याही नवाबांची दखल पाकिस्तानने घेतली नाही. त्यावेळी पाकिस्तानने व जिन्नाने या नवाबांना कोणत्याही प्रकारचा दर्जा दिला नाही. जिन्ना जिवंत असेपर्यंत त्यांना कोणी विचारलं देखील नाही. जिन्नानंतर तर त्यांची अवस्था आणखी बिकट झाली. या नवाबांचे नंतर काय हाल झाले असतील याची कल्पनाच न केलेली बरी. ज्यांनी दाखवलेल्या स्वप्नांच्या भरोशावर या नवाबांनी भारताचा त्याग केला, परंतु याच नवाबांच्या वारसदारांना मात्र येथे शिपायापेक्षाही खालच्या दर्जाची वागणूक दिली गेली. त्यामुळे आजही नवाबांच्या वारसदारांना त्याचा खूप पश्चाताप होत आहे. ज्यावेळी जुनागडच्या नवाबाने भारत सोडला त्यावेळी त्याचा दिवाण बुत्तो त्याच्याबरोबर होता. मात्र पाकिस्तानात जाऊन नवाबाचे नवाब पद गेले, दिवाण मात्र पाकिस्तानचा पंतप्रधान पदापर्यंत पोचला. आता सध्या नवाबाची आत्ताची पिढी म्हणत आहे की येथे येऊन आमचे असे हालहाल होणार आहेत असे त्यावेळी जर कळले असते तर आम्ही भारत देश सोडून पाकिस्तानात कधीच आलो नसतो. अशा अवस्था एकेकाळी ऐशोआरामात आयुष्य जगलेल्या नवाबांच्या पाकिस्तानात आहेत. धन्यवाद.